नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यंदा पहिली ते नववी पर्यंतच्या परीक्षा 25 एप्रिल पर्यंत, मात्र मुख्याध्यापक शिक्षक संघटनाचा याला विरोध, पालकांची अस्वस्थता. SCERT चा निर्णय यंदापासून लागू होणार. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. एप्रिलच्या मध्यापर्यंत मुलांची वार्षिक परीक्षा झाली की गावी जाण्याचे बेत आखले जातात. यंदा मात्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने SCERT राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा आणि संकलित मूल्यमापन चाचण्याचे आयोजन यंदा एकाच वेळी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या वेळापत्रकानुसार 8 एप्रिल ते 25 एप्रिल या दरम्यान सर्व शाळांच्या पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा होतील. या निर्णयाला मुख्याध्यापक शिक्षक संघटनांनी विरोध केलेला असून सुट्ट्याचे नियोजन बिघडण्याच्या शक्यतेने पालकही अस्वस्थ झालेले दिसून येत आहे. राज्यातील शैक्षणिक वर्ष 30 एप्रिल पर्यंत सुरू होते. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा घेण्यासाठी शाळा अभ्यासक्रम भराभर संपवतात. 14 एप्रिल नंतर सर्व शाळा ओस पडून 30 एप्रिल पर्यंतचे शैक्षणिक दिवस वाया जातात. ही बाब SCERTच्या लक्षात आल्यानंतर यंदापासूनच यात सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार राज्य शिक्षण मंडळाच्या सर्व शाळांमधील इयत्ता पहिली ते नववीची वार्षिक परीक्षा आणि विद्यार्थ्याची प्रथम भाषा, विज्ञान, गणित, इंग्रजी व समाजशास्त्र या विषयाची संकलित व नियतकालिक मूल्यमापन चाचणी 8 एप्रिलपासून 25 एप्रिलपर्यंत आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर या परीक्षांचा निकाल 1 किंवा 2 मे रोजी जाहीर करणे आवश्यक आहे, असे सुद्धा सांगितलेले आहे. राज्यातील सर्व शाळांची वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक आधीच जाहीर झालेले आहेत. या वेळापत्रकाच्या आधारे पालकांनी सुट्ट्याचे नियोजन केलेले आहे. त्यामुळे अचानक त्यात बदल करून 25 एप्रिलपर्यंत परीक्षा घेतल्यास शाळांचे नियोजन कोलमडणार असल्याने मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितलेले आहे. मार्च महिन्याच्या पंधरवड्यापर्यंत आमच्या पाल्यांचा अभ्यासक्रम शिकवून पूर्ण होतो. शाळेंची परीक्षा 14 एप्रिलपर्यंत संपणार असल्याने आम्ही आमच्या मुलांना 20 एप्रिलपासून एका प्रशिक्षण वर्गाला पाठवण्यासाठी आरक्षण केलेले होते. आता परीक्षा पुढे गेली तर हे आरक्षण रद्द करावे लागेल, त्यांचे पैसे परत मिळणार नाही, तर आर्थिक नुकसानही सहन करावे लागेल, अशी प्रतिक्रिया पालकांनी दिलेल्या आहेत. एप्रिल महिन्यामध्ये विदर्भात तप्त उन्हाळा असल्याने मुलांच्या परीक्षा या उन्हात घेतल्या जाणार आहे. राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापकाच्या शाळातील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतल्या जाणाऱ्या संकलित मूल्यमापन चाचणी 2चे वेळापत्रक राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने म्हणजे SCERT जाहीर केलेले आहे. त्यानुसार या एप्रिल महिन्याच्या अखेर होणाऱ्या असल्याने या वेळापत्रकावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. इतक्या उशिरा परीक्षा झाल्यावर 1 मे रोजी निकाल जाहीर करणार, असा प्रश्न शिक्षण क्षेत्रातून उपस्थित करण्यात येत आहे. विदर्भामध्ये उन्हाळ्यात 45 अंशावर तापमान जात असून तप्त उन्हात टिनाच्या पत्र्याच्या वर्गखोलीमध्ये एप्रिल महिन्यात परीक्षा ही बालकांच्या जीवाशी. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.